नमस्कार, मी सुप्रिया, supriya mane चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजची रेसिपी आपली आहे वांग्याची भाजी. चला तर रेसिपीला आपण आता स्टार्ट करूयाल. सर्वप्रथम आपल्याला अशी वांगी अशा प्रकारे स-, अशा प्रकारे चिरून घ्यायची आहेत आणि ती चिरल्यानंतर अशी थंड पाण्यात टाकायची आणि थोडंसं नॉर्मल असं त्याच्यामध्ये मीठ टाकायचं. त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे इथे एक बारीक चिरलेला कांदा, थोडासा कढीपत्ता, जिरं, लसूण खोबरं, कूट, लाल तिखट आणि हळद. चला तर मग आपण रेसिपीला स्टार्ट करूयाल. चूल पेटवलेली आहे, आता चुलीवरती आपण कढई ठेवून घेऊया. कढई छानशी तापली की आपलं तेल पण पटकन तापलं जातं, त्यामुळे कढई पहिल्यांदा आधी छान तापून घ्यायची. चला तर आपली कढई इथे छानशी तापलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये तेल ओतूया, तेल ओतून घेऊ. तेल छान कडलं की आपण त्याच्यामध्ये जिऱ्याची फोडणी टाकू. जिरं छान तडतडलं की आपल्या आमटीला चव छान लागते. तेल कडलं की नाही हे बघण्यासाठी आपण एक दोन जिरं आधी टाकून बघायचं. तेल आपलं छान कडलेलं आहे. चला तर मग आपण इथे जिरं टाकले, आता आपण त्याच्यामध्ये कांदा घालून घेऊयात. आता कढीपत्ता घालायचा. बघा आपलं तेल छानसं तापल्यामुळे आपला कांदा, कढीपत्ता आणि जिरं छानसं भाजलं जातं. आता आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत हळद. आता त्याच्यामध्ये आपण वांगी पाण्यात टाकलेली होती ती स्वच्छ धुवून अशा प्रकारे त्याच्यामध्ये घालून घेऊयात.
झोप.
असं छानसं वांग भाजून घ्यायचं.
मम्मी झोप आले मला.
बघा आपलं वांग किती छानसं असं परतत आहे. हळद, तेल आणि कांद्यामध्ये आपलं वांग छानसं परतलं की वांग शिजतं पण लवकर आणि त्याला एक छानशी चव येते. म्हणून आपण तेलामध्ये हळद टाकून त्याच्यामध्ये वांग छानसं वाफलून घ्यायचं. बघा वांग्याचा कलरही आपला चेंज झालेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत लसूण खोबरं.
आता त्याच्यामध्ये घालूया आपण चवीपुरतं मीठ, लाल तिखट आणि एकदा छानसं असं परतून घेऊयात. इथे बघा आपलं वांगं छानसं असं परतलेलं आहे. आता नॉर्मलचं पाणी घालायचं त्याच्यामध्ये. आणि वांग्याला उकळी आली की मग आपण त्याच्यामध्ये कूट घालून घेऊयात. अशा प्रकारचं वांगं तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागतं. तर तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात, आवडत असतील तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर पहा आपल्याला आपल्या वांग्याच्या आमटीला खूप छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कूट घालून घेऊयात. एक दहा ते पंधरा मिनिटात आपला आपली वांगी छान शिजून होतात आणि आपली आमटी छानशी तयार होते. अशा प्रकारची आमटी तुम्ही नक्की बनवून पहा. बघा खूप छान अशी वांग्याची आमटी आपली रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये कोथिंबीर घालून घेऊयात.